तर नमस्कार शेतकरी मंडळी, मी तुमचा शुभम आणि स्वागत आहे तुमचं Shetkari Raja या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट आपल्याला येत होते की साहेब तुम्ही शेती करताय किंवा साहेब तुम्ही शेती केली आहे का कधी, किंवा साहेब बांधावर उभारून शेती होत नाही. तर मित्रांनो, मलाही माहिती आहे बांधावर उभारून शेती होत नाही. तर आज मी त्याच्यासाठी खास माझ्या शेतामध्ये आलो आहे. मी गावाकडे खूप दिवसातून आलो माझ्या शेतामध्ये. तर आज म्हटलं की या योगायोगाने शेती दाखवावं आणि जे जे कोणी बोलणारे होते की साहेब बांधावर उभारून शेती होत नाही, त्यांच्यासाठी दाखवावं म्हटलं की माझ्या शेतीमध्ये काय आहे थोडंसं म्हणजे समजेल. तर मित्रांनो, <clears throat> मी एक गावाकडे खेडेगावामध्ये माझं छोटंसं गाव आहे वटवटे म्हणून, मोहोळ तालुक्यामध्ये, जिथे आपली शेती आहे आणि आपली एक जॉईंट फॅमिली आहे मित्रांनो माझी, ज्या जॉईंट फॅमिलीमध्ये टोटल मला एकवीस एकर क्षेत्र आहे, ज्या शेतीमध्ये आम्ही पूर्णपणे ऊस आणि मका लावलेले आहे. तसेच आपले दोन तीन शॉप्स आहेत, दुकान आहेत, तसेच इतर प्रकारची शेती, जर्सी गाई वगैरे हे खूप काही आहे आपल्या शेतामध्ये, तर तेही तुम्हाला मी नंतर दाखवणार आहे. तर पहिलं तुम्हाला मी माझी शेती दाखवतो कशा पद्धतीची आहे. मी जास्त टाईम शेतामध्ये नसतो आणि इथं दुसरी पिकं आपण घेत नाही, कारण शेती आपली ही भीमा नदीच्या काठावर आहे, जिथे पूर आल्यानंतर पूर्णपणे काय होतं की पाणी आपल्या शेतामध्ये असतं, त्यामुळे इतर पिकं आपण न घेता ऊस, मका असे जे थोडेसे पिकं आहेत ते पिकं घेतो आणि याच्यामध्येच आपण प्रॉफिट काढून बाजूला होतो. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला माझी शेती थोडीशी दाखवतो. तसेच आपण भीमा नदीही बघूया एखाद्या वेळेस गेल्यानंतर तुम्हाला नदी दाखवतो. इथून थोडीशी लांब आहे, परंतु ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेन. तर चला तुम्हाला माझी शेती फिरवतो आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हे आपलं गावाकडचं सुंदर असं शेत आहे माझं, ज्या शेतामध्ये बघू शकता तुम्ही सध्या इथे मका लावलेली आहे. तसेच आपलं पूर्ण एकवीस एकराचं जे क्षेत्र आहे त्या पूर्ण क्षेत्रामध्ये आपण फक्त ऊस, मका आणि थोडंसं क्षेत्र मोकळे ठेवलेलं आहे. जे गव्हाचे रान सध्या मोकळे झाले आहेत, जिथे गहू लावला होता आपण, त्या गव्हाच्या रानामध्ये आपण शिमला मिरची यावर्षी करणार आहोत. तर तो माझा भाऊ आहे मित्रांनो, जो वैरण घेऊन चाललेला आहे. माझ्याकडे जर्सी गाई पण आहेत आपल्याकडे पाच सहा, ज्या गायींचाही व्हिडिओ मी तुम्हाला पुढे क्लिपमध्ये दाखवेन. आणि इथं जे आहे ते शुगर फॅक्टरी आहे मित्रांनो, ही जकराया फॅक्टरी म्हणून आहे इथे, हे मोहोळ तालुक्यामध्ये येतं. ही शुगर फॅक्टरी आहे. <clears throat> Sugar फॅक्टरीपाशी हे आपलं शेत आहे रोटच, तेथीलही मी व्हिडिओ तुम्हाला दाखवेन. आणि इथं जे आहे ते माझं सुंदर असं घर आहे मित्रांनो, या घरापाशी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेन नंतर. तर मित्रांनो, आता आपण तिकडल्या शेतामध्ये जाऊया, जिकडे फॅक्टरीच्या पलीकडचं शेत आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, सध्या आलेलो आहे मी माझ्या दुसऱ्या शेतामध्ये, जिथं आपण वैरण काढत होतो. ती वैरण आपण घेऊन आलेलो आहे इकडे शेतामध्ये मकेचे. आणि माझ्याकडे सध्या आहे तर जर्सी गाई, ज्या गाई मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर या गाई सुरुवातीला घेतल्या होत्या आम्ही. तर या सुरुवातीच्या आपल्या गाई आहेत.
तर हे बघू शकताय, इथे एक, दोन, हे तीन, हे चार आणि अशा पद्धतीने बरीच जनावरं मित्रांनो आपण इथे सांभाळलेली आहेत. इथे मी जास्त नसतो, घरचे वगैरे बाकीचे बघते ते. तसेच झाडं वगैरे जर बघायचे झाले तर इथं आपण चिक्कू, आंबा हे खूप चांगल्या पद्धतीचे आहे. इथे घराचं स्ट्रक्चर चालू आहे, थोडंसं बांधकाम करायचं चालू आहे इथे. आणि सध्या मी गावाकडे आलो ना मित्रांनो, तर इथे बाजेवरती झोपलेला असतो, कारण इथे खूप थंड वाटतं दुपारी. हे चिकूचं झाड आहे, खूपच छान वाटतं इथे राहायला म्हणजे असं. आणि तुम्हाला मी म्हटलं होतं मागाच्या व्हिडिओमध्ये की जे आपली फॅक्टरीच्या कडेला शेत आहे ते हेच शेत आहे. ही आहे शुगर फॅक्टरी, शुगर फॅक्टरीच्या जवळ आपलं हे शेत आहे रोड टच. तर हे बघू शकता तुम्ही, एक आंब्याचं झाड आहे जिथे खूप आंबे लागलेले आहेत याला झाडाला पूर्णपणे. हे एकदम एवढा गोड आंबा आहे ना मित्रांनो, हा एकदम बेस्ट आहे. कधी तर पाहिजे असेल तर मला कॉल करा नक्की, आपल्या त्या ऑफिशियल चॅनलवरती जावा, नंबर भेटेल तुम्हाला, कॉल करा, मी आंबे पाठवतो मित्रांनो. <laughs> आता तुम्ही शेतकरी मी शेतकरी म्हटल्यानंतर शेअरिंग तर झालंच पाहिजे ना. <laughs> शंभर टक्के कॉल करा, पाठवतो. कोणाला हवेत का सांगा, आंबे खूपच लागलेत. तर मित्रांनो इथे आपलं टोटल क्षेत्र आहे दहा एकर. जे दहा एकर क्षेत्र मी तुम्हाला आता दाखवणार आहे. जे आपण मगाच्या ज्या शेतामध्ये होतो तिथे वेगळं शेत आहे आणि इथे वेगळं शेत आहे, या दोन्हीमध्ये डिफरन्स आहे. हे माळाचं शेत आहे जिथे आपण बागायतीचा एरिया असतो. इथे जे पाठीमागं रान दिसतंय मोकळं, त्या रानामध्ये आपली डाळिंब होती, डाळिंब आपण काढलेली आहे. त्याच्यानंतर आपण तिथे बागायतीचं क-, कोणतं तरी पीक घेणारच आहोत सध्या. माझ्या मते मी सध्या शिमला मिरची करावं म्हणतो, तर आपण शिमलामध्ये एक्सपर्ट आहे म्हटल्यानंतर ते केलंच पाहिजे. तर शिमला मिरची इथं आपण करणार आहोत. तसेच इकडच्या रानामध्ये पण आपण शिमला मिरची करणार आहोत. इकडे थोडंसं रान आहे, हे पाठीमागं ऊस आहे. तसेच इथून खाली खूप लांबपर्यंत शेत आहे आपलं रोड टच, आणि पूर्ण ह्याच्यामध्ये ऊसच केलेला आहे आपण सध्या. तर इतर झाल्या गोष्टी सगळं आज शेत दाखवलं मित्रांनो मी तुम्हाला. आणि हा आपला व्लॉग चॅनल आहे आणि आपला दुसरा चॅनल ऑफिशियल चॅनल जो आहे त्या चॅनलवरतीही तुम्ही जाऊ शकता, जिथे आपली पूर्ण माहिती म्हणजे बाकीचं तिथे पूर्ण नॉलेजेबल गोष्टी, थोडक्यात शेती कशी करावी, शेतीमध्ये कोणती पिकं कशी करावी याची माहिती पूर्ण आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकताय. तर आजचा हा व्लॉग इथेच थांबवतो आणि याच्यानंतरच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की भेटतो. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत. तर thank you support करण्यासाठी आणि धन्यवाद सबस्क्राईब करण्यासाठी. सबस्क्राईब केलं त्यामुळे धन्यवाद.